सुद्धा भेटत नाही.
असं नाही आहे, हे निवडणुकीची एक स्ट्रॅटेजी असते. आपल्या पक्षाचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी प्रसिद्धी किंवा प्रचार कसा करायचा ही रणनीती प्रत्येक पक्षाने आखलेली असते. तुम्ही जर पाहाल तर प्रत्येक शहरामध्ये, मग तो पुणा असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, सगळ्या ठिकाणी सगळ्याच पक्षाचे बॅनर लागलेले असतात. आणि हे क्रमप्राप्त म्हणा किंवा त्यांचे पक्षाचा असलेला विषय म्हणा, तो त्या पद्धतीने ते करतात. म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे पोस्टर किंवा स्वतःचे त्यांचे पोस्टर कोणी लावले असतील तर हा प्रचाराचा किंवा पक्षाच्या संघटनेचा बाब आहे आणि त्यात काही गैरसुद्धा आम्हाला वाटत नाही.
पण मराठा सरदार म्हणणं मराठा समाजाला खुश करण्याचं
मराठा सरदार म्हणणं याचा अर्थ असा होतो की या सर्व आपण सर्व मराठी आहोत, या मराठा Maharashtra चा सरदार त्याला मराठा सरदार म्हणतात. आणि तर त्या सरदारच्या भूमिकेत आज एकनाथ शिंदे साहेब आहेत, कारण की ते राज्याचे प्रमुख आहेत आणि सर्वांना न्याय द्यायची भूमिका ज्या ज्याच्यामध्ये असतात त्याला सरदार म्हणतात. त्या त्या सरदारला आज Maharashtra ची जनता आज डोक्यावर घेते.
कॉमन मॅन म्हणून पण त्यांचे एक सिने स्टाईल पोस्टर करतो.
कॉमन मॅन तर आहेच ना. चला तुम्हाला मुख्यमंत्र्याची भेट घालून देतो, मी घालून देतो. पहिलं मुख्यमंत्र्याच्या गाडीला आम्ही हातही लावू शकत नव्हतो, भेट घालणं तर दूर, आम्हा आम्हालाच भेट मिळत नव्हती तर त्यांना काय देणार. परंतु हा कॉन्फिडन्स का जागा झाला, या कॉन्फिडन्स मागचं कारण काय, तर माझा मुख्यमंत्री सकाळपासून ते रात्री तीन वाजू का चार वाजू हा सर्वांना भेटतो, हे त्याच्या मागचं उघड गुपित आहे. आणि आता तीच अवस्था बाकीच्याची झालेली आहे की जी चुकी आपण केली त्याचे परिणाम ते भोगतायत. जे काम शिंदेसाहेब करतायत त्याचं प्रमाणपत्र, चांगलं कामाचं प्रमाणपत्र लोक त्यांना देत आहेत.
दोन महिन्यात सत्तेचं परिवर्तन होईल असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला.
नेमकी सत्ता कोणाची येते हा प्रश्न त्यांना विचारा. शरद पवार जेव्हा बोलतात त्या टायमाला त्याचे अनेक अर्थ निघतात. म्हणून शरद पवारांनी हे नाही सांगितलं की महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे, त्यांनी हे नाही सांगितलं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनणार आहे, त्यांनी हे नाही सांगितलं की काँग्रेसचा मुख्यमंत्री बसेल म्हणून, त्यांनी हे नाही सांगितलं की राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री बनणार, त्यांनी हे सांगितलं की सत्ता परिवर्तन दोन महिन्यानंतर होणार आहे आणि निवडणुकीच्या नंतर सत्ता परिवर्तन हे होत असतं आणि येणारे सरकार हे महायुतीचं येणार आहे हे त्यांना सुद्धा माहिती आहे.
एक ट्रेंड सुरू झालाय, भावी मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री बॅनर लागतात, आमदारांचे लागतात.
करण्याची मागणी करण्यात आली. भडकाऊ भाषण करणाऱ्यांची पाठराखण केल्याबद्दलची याचिका दाखल करण्यात आली.
अशा याचिका दाखल केल्याने काही होत नाही. मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत Maharashtra चं सगळं सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मुख्यमंत्री अत्यंत संयमानं आणि शांततेने बोलतात. कुणाचं पाठराखण करण्यापेक्षा माझा कामावर विश्वास आहे हे सांगणारा मुख्यमंत्री Maharashtra ने प्रथमतः पाहिलेला आहे. म्हणून मी टीकेला कारण की प्राप्त झाला नाही. काही आणखीन एक दोन टर्म काढा, निवडून आले तर, आणि मग यावर भाष्य करायला मोकळे व्हा.
रासपने महायुतीत पस्तीस ते चाळीस जागांची मागणी केली आहे. सन्मानपूर्वक जागा दिल्या नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढू असं महादेव जानकर म्हणाले.
त्याचा सर्वांचा निकाल ह्या आठ दहा दिवसात लागेल.
दहा आमदार निवडून आले तरी मुख्यमंत्री आता गणपती करतो असं बच्चू कडू म्हणताय.
बच्चू कडूला बोलत आहे ना, ती तिसरी आघाडी आहे, त्याचा पक्ष त्याला स्टेबलिस्ट करण्यासाठी किंवा त्याला वाढवण्यासाठी हे सगळं बोलावं लागणार आहे. त्यांनी त्याच्या पद्धतीचा प्रयत्न तो करतोय आणि त्याच्या प्रयत्नाला आपण का खीळ घालायची? जे काही होईल ते होईल. निवडणूक आहे, या रणांगणामध्ये जो जिंकेल तो बादशाह. आणि मग यासाठी जास्त काळ आता वाट पाहावं लागणार नाही. निवडणूक आयोगाने कालच सांगितलं की सव्वीस तारखेच्या आतमध्ये नवीन सरकार स्थापन होणार आहे, म्हणून ज्याला ज्याला दंड ठोकून मैदानात यायचं त्यांनी यावं आणि चांगल्या पद्धतीने निवडणूक लढून निवडून यावं. सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत.
मुख्यमंत्र्यांची
जरांगेंनी त्यांना धमकी दिलेली आहे. या पद्धतीने जर हे आंदोलन हाताळलं नाही गेलं तर तुम्ही तसा प्रयत्न केला तर अमित शहांचा राजकीय एन्काउंटर होऊ शकतो.
भाजप.
भाजपचा अमित शहा.
असं नाहीये. अमित शहानी जे काही स्टेटमेंट केलेले आहे की गुजरातमध्ये जे काही आंदोलन मोठ्या प्रमाणात चाललं होतं ते आंदोलन ज्या व्यवस्थितपणे त्यांनी हाताळलेलं आहे, म्हणजे समाजा समाजामध्ये भांडण नको आणि आंदोलकांना त्याच्या ज्या काही मागण्या असतील किंवा त्यांना जे काही द्यायचं असेल ते शांतपणे दिलं गेलं पाहिजे, ते कायद्याच्या चौकटीत बसून. म्हणून त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं वक्तव्य. आंदोलनाला चिरडणं किंवा त्याच्यावर गोळीबार करणं किंवा त्या सगळ्याला जेलमध्ये टाकणं हा त्याचा अर्थ होत नाही. त्याचा अर्थ होतोय की दोन्ही समाज असतील किंवा तो जो काही आंदोलन करते असतील त्यांच्याशी सामंजस्य भूमिकेत चर्चेतून हा प्रश्न सोडवावा आणि हे आंदोलनच्या आउटपुट काय तर त्यांना मिळालेला न्याय, याच भावनेतून त्यांनी केलेले ते वक्तव्य होतं.
अजितदादांच्या सभेला पैसे देऊन लोक आणले जातात असं जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ ट्विट केला आणि त्यांनी असं म्हटलंय की जर अजितदादा गुलाबी झाले असले तरी लोक सभेला येत नाही, पैसे द्यावे लागतात.
अजित दादा काय करतात, अजित दादा का सभा घेतात, अजित दादा कुठं फिरतात, हे जितेंद्र आव्हाडाला काय घेणं देणं आहे? जितेंद्र आव्हाड हा शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा संजय राऊत झालेला आहे, म्हणून त्यालाही सुद्धा त्याच्याशिवाय बोलल्याशिवाय त्यालाही त्याची दुकानदारी चालवता येत नाही. आता हा नवीन एक संजय राऊत शरद पवार गटामध्ये निर्माण झालेला आहे.
मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये मुंबई हायकोर्टात याचिका.
विभागाचे म्हणणे आहे, नवीन योजनांच्या घोषणेमुळे Maharashtra सरकारला आर्थिक दबावाचा सामना करावा लागला.
निश्चित आहे, लोड पडतो. एखादी योजना जेव्हा आपण आणतो त्या टायमाला एक पटरीवर चाललेलं जी काही गाडी असते त्याच्यामध्ये थोडासा लोड वाढतोच ना. म्हणजे जबाबदारी सरकारची आहे, सरकार ते घेते, सरकार त्याचं नियोजन कसं करायचं हे ठरवणार आहे.
एखादी घोषणा करायची अंमलबजावणी सुद्धा त्याची झाली पाहिजे. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे हे सरकार नाहीये किंवा निवडणुकीमध्ये दिलेले हे जुमला सरकार नाहीये. हे जे काही होईल, जे काही करता येईल तेच करणारे सरकार आहे. म्हणून आर्थिक भार कसा तो निपटून काढायचा याबद्दल सुद्धा सर्व चर्चा किंवा त्याच्याबद्दलची योजना आखणी या सरकारने केलेली आहे.
अजित पवार यांचे एक आमदार आहेत, त्यांनी तुमसरच्या नगरपालिकेच्या सीईओ महिला सीईओला फोन लावून धमक्या दिलेल्या आहेत, शिवीगाळ केलेल्या आहेत.
एखाद्या अधिकाऱ्याला दरडावून बोलणं हे तिथपर्यंत ठीक आहे, पण शिवीगाळ ही करू नये. लोकप्रतिनिधी जर शिवीगाळ केली तर त्याचा इतर कार्यकर्त्यावर सुद्धा परिणाम होतो. म्हणून या अशा गोष्टीमध्ये थोडीशी दक्षता घेतलेली कधीही चांगली असते.
दसरा येतोय, दसरा मेळाव्यात आता सगळ्या पक्षांची एक रूढ परंपरा झालेली आहे. त्यामध्ये एक मेळाव्याची पुन्हा भर पडते. मनोज जरांगे पाटील हे नारायणगडावर फार मोठा मेळावा घेऊन आपल्या समाजाची ताकद दाखवण्याचा विधानसभेच्या तोंडावर प्रयत्न करतात.
नाही बाबा, ज्यांनी त्यांनी ज्याचा त्याचा प्रयत्न आहे. पंकजाताई पण मेळावा घेते, आम्ही पण मेळावा घेतो, उबाठा गट बी मेळावा घेते. गेल्या वेळेला तर शरद पवार साहेबांनी सुद्धा मेळावा घेतला, म्हणून जरांगे पाटलांनी मेळावा घेतला. हे त्यांचा त्यांचा असलेला तो अजेंडा आहे आणि त्यांनी तो राबवला तर त्यात गैर सुद्धा काही नाही. त्यांनी घेऊन ये असं म्हणायचं का? घेतला पाहिजे, घ्यावा. ज्यामुळे एक त्यांचं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाला त्यांना वाटत असेल मजबूती मिळते तर त्यांनी मेळावा घ्यायला काहीच हरकत नाही.
अमित शहांनी सांगितलं होतं भाषणामध्ये की आम्हाला आंदोलन हाताळण्याची सवय आहे, तर त्याच पद्धतीनं हे आंदोलन देखील तसंच हाताळलं.
त्यामध्ये त्यांनी बरेच शंका केल्या की अक्षय शिंदे जाणून बुजून केलेला एन्काउंटर हा कट आहे.
तो कट आहे, हत्या आहे, ते पोलीस तपासात दिसेल. परंतु जितेंद्र आव्हाडला सुद्धा सांगणार आहे, बंडखोर नेता म्हणून तुमची इमेज आहे. तो अक्षय पाटलाचा फोटो स्टेजवर ठेवा आणि लोकांकडे मते मागा. तुम्हाला झाल्या त्यांनी केलेल्या अत्याचाराचे काही घेणे देणं नाही, ज्यांचं घर उद्ध्वस्त झालं त्यांच्याशी घेणं देणं नाही. टीका करायला तुम्हाला जर त्याची गरज पडत असेल तर मत मागायला सुद्धा त्यांचा वापर करा. लोक तुम्हाला जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
वर्षावर रात्री बैठक झाली. बैठकीमध्ये जागा जाहीर करण्यापेक्षा ज्या जागेवर जास्त नाराजी आहे, वाद आहे, त्या ठिकाणी समजूत काढण्यावर एकमत झाला असं काही झालं रात्री वर्षा.
मग जे काही जागा प्रॉपर जे आहेत ज्याच्यामध्ये कोणताही वाद नाही, त्या जागाच्या बद्दल तर चर्चा होण्याचं काही कारण पण नाही.
त्या जागेमध्ये एखादी दुसरी जागा चुकून एखादी दुसरी जागा जर वाटत असेल तर चेंज करायचं, इंटरचेंज करायचं, तर तेवढा निर्णय फक्त वरिष्ठ नेते घेणार आहेत. परंतु उर्वरित ज्या सगळ्या जागा आहेत त्याच्यामध्ये त्यांचे वाटप कसं करायचं किंवा कुठं कुठं काय काय होण्याची शक्यता आहे याचा निश्चितच त्या ठिकाणी चर्चा ही झालेली आहे. आणि स्मूथली ज्याला म्हणतो हे जागेचं जागा वाटप झालं पाहिजे. कार्यकर्त्याची असलेली मागणी, कार्यकर्त्याचं असलेलं मत किंवा तिथलची असलेली परिस्थिती, सर्वेचे आलेले सर्व रिपोर्ट सुद्धा, हे सर्वच चर्चा हे वरिष्ठ नेते करतायत. म्हणून कोणताही रिस्क न घेता हे महायुतीचं जे सरकार आहे ते येण्यासाठी हा सर्व गृहपाठ म्हणा, त्याला अभ्यास म्हणा, हे लोक करून हे सत्ता आणतील एवढं मात्र निश्चित आहे.
सरकारच्या नेमकी योजनामुळे Maharashtra.
शिवाजी पार्कवर हो, आझाद मैदानावर हो, लोकांना आमची भूमिका कळालेली आहे. हे जे जे वारंवार मिंदे, खोके असे जे बोलत होते ना, त्यांना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवलेली. म्हणून आता मेळावा कुठे घ्यायचा हे शिंदे साहेब ठरवतील आणि त्या मेळाव्याला लाखो लोक येतील. आता माघार नाही, परंतु दसरा मेळावा हा दणदणीत माननीय शिवसेना प्रमुखाच्या विचाराचं सोनं, त्यांनी दिलेले विचार मांडण्यासाठी होईल हे निश्चित.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या सर्वेनुसार पस्तीस ते चाळीस जागा, पस्तीस चाळीस आमदार जागा शिंदे यांच्या पक्षाचे, पंचवीस आमदार गुलाबी गँगचे आणि दहा ते बारा आमदार निवडून येणार अशी रोहित पवार यांची टीका.
आता आम्ही केलेला सर्व किंवा सर्वे किंवा भाजपने केलेला किंवा शिवसेनेने केलेला किंवा राष्ट्रवादीने केलेला, आता हा आमचा सर्वे आमच्याकडे राहू दे ना. आमच्या सर्वेमध्ये तुम्ही डोकून कशाला पाहता? तुमची युती होते का नाही हे पहिले लोकांना सांगा. त्या उबाठा गटाला किती चकरा मारायला लावणार आहे, आता किती देवांची विनवणी करणार आहे? राहुल देव, सोनिया देवी, इकडे बसलेले बजरंगबली, शरद पवार साहेब यांच्या सगळ्याच्या घरी आता पोरासहित सगळेजण चकरा मारत मारतायत. त्यांची पहिले तुम्ही काळजी घ्या. ज्यांना तुम्ही सर्वसामान्य माणसापासून दूर लोटलं, सत्तेची खुर्चीची ऊब दाखवून जो पक्ष तुम्ही फोडला त्याच्याकडे लक्ष द्या. आमच्या सर्वेची तुम्ही चिंता करू नका, आमचा व्यवस्थित जागा वाटप होईल आणि आम्ही महायुती म्हणून लढू लढणार आहोत.
नागपूरमध्ये अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण उद्धव ठाकरे यांनी केले. त्यावेळी संजय राऊत म्हणाले की या राज्यातील ऐतिहासिक वास्तू अदानीकडे जातील आणि मुख्यमंत्री फक्त बघत राहतील.
संजय राऊत, महापुरुषांच्या पुतळ्याचं काय होईल त्याची चिंता तुम्ही करू नका.
फक्त एवढं तुम्हाला विनंती आहे, हात जोडून, मातोश्री सारखी पवित्र वास्तू ही तुम्ही अदानीकडं किंवा शरद पवारकडे गहाण टाकू नका.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर जितेंद्र आव्हाड
नाकारणं याचा अर्थ शिंदे साहेबाला शहीद करण्याच्या मार्गावर नेऊन उभं करणं असा त्याचा अर्थ होतो.
राणेंनी शिवसेना सोडल्याच्या नंतर त्यांना देखील मारण्याच्या धमक्या या येत होत्या आणि ह्या कोण देत होतं?
राणेसाहेब असतील, अहो भुजबळच्या घरावर तर आम्हीच हल्ला केला होता ते मंत्री असताना. अहो जेव्हा राणे साहेबांनी पक्ष सोडला त्या टायमाला त्या कणकवलीमध्ये आम्ही होतो, हे सगळे पळत होते लांब लांब, बूथवर बसायला माणसं नव्हती. कणकवली पोलीस स्टेशनमध्ये आम्ही राडा केलेले लोक आम्ही आहोत. आम्हाला तिथं जागा मिळत नव्हती, आम्ही कुडाळा जाऊन राहायचो. परंतु भावनेच्या त्याच्यामध्ये जाऊन शिवसेना प्रमुख आमच्या पाठीशी आहेत, आम्ही काही करायला तयार होतो. परंतु जे राणेसाहेब इतकं झाल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखाच्या विरोधात कधीही एक शब्दही वाईट बोलले नाहीत. हे कालांतराने जेव्हा आम्हाला कळालं की त्यांचा त्यांच्यावर काय डाव साधला गेला होता, त्या टायमाला वाईट वाटलं. चांगला असलेला माणूस, आपण ज्यांनी शिवसेना उभी करताना एक चेंबूर सारख्या ठिकाणाहून इतक्या मोठ्या पदावर जात असताना जे संघटनेसाठी केलं त्याची सुद्धा दखल या बाकीच्यांना घेऊशी वाटली नाही, ती शिवसेना प्रमुखांनी घेतली होती, म्हणून मुख्यमंत्री सारख्या पदावर सुद्धा त्यांना बसवलं होतं. हे नाकारून चालता चालणार नाही.
आता बहुचर्चित दसरा मेळावा जवळ येतोय आणि दसरा मेळावा हा शिवाजी
शिवसेनेचा मोठा गट बाहेर गेला.
तोच तर परिणाम झाला, तोच तर परिणाम झाला. जे जे मी जे काही नावं घेतलीत, मग त्यात नारायण राणे साहेब असतील, त्यात राजसाहेब असतील, त्यात भुजबळ असतील, अनेक लोक जे काही पक्ष सोडला ना, यांना शिवसेना प्रमुखांनी मोठं केलं होतं, परंतु काही लोकांना ते सहन झालं नाही आणि याचा इतिहास सर्वांना माहिती आहे. यांना त्यांना आजही त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय, आम्ही शिवसेना सोडायला नको होती, परंतु एवढे काही स्पीड ब्रेकर त्यांच्या रस्त्यात टाकले गेले की आता तुम्हाला मातोश्रीमध्ये येऊ देत नाही असे म्हणणारे लोक जे होते त्यांच्या त्यांना वैतागून गेलेली. म्हणून मी वारंवार सांगतो, ते गेलेले लोक सुद्धा कोणीही शिवसेना प्रमुखाच्या विरोधात ब्रश शब्द सुद्धा काढलेला नाही. आणि आजही तुम्हाला सांगतो, जो शिवसेना प्रमुखाच्या विरोधात बोलेल ना त्याचं कानफाडात मारण्याची ताकद आमच्यामध्ये आहे.
जी संघटना चालवतात त्यांच्यामध्ये नाही, पण आमच्यात आहेत. असा जर वेळ आला ना ते बाकीचे पळतील, पण आम्ही लढू एवढं मात्र निश्चित.
बंडाच्या वेळेस तुम्ही फार जवळ होता सगळ्या गोष्टींमध्ये. दिघे पॅटर्न जो आहे एकनाथ शिंदे साहेबांसोबत सुद्धा वापरला जाणार होता अशी बरीच चर्चा मध्यंतरी झाली. त्याच्यात काय तथ्य आहे? तुम्ही त्या प्रोसेसमध्ये होता.
अहो दिलं होतं ना नक्षलिस्टच्या धमक्या शिंदे साहेबाला कशाच्या माध्यमातून देतात? कोण देत होतं धमक्या? मग जेव्हा पोलिसांनी झेड प्लस यांना सुरक्षा दिली पाहिजे असं जेव्हा स्वतः रिकमेंड केलं, त्या फायलीवर सही का केली नाही? काय कारण होतं? आपला एक सहकारी जो गडचिरोलीमध्ये लढतोय, जो नक्षलिस्टशी सामना करतोय, त्याच्या धमक्या येत आहेत, पत्र येत आहेत, माणसं येत आहेत, तरी त्यांना झेड प्लसची सुरक्षा नाही. काय फरक पडला असता तुम्हाला? परंतु तुम्हाला त्याला शहीद करायचं होतं. परंतु ते एकनाथ शिंदे होते, त्या ह्या सर्व डावपेचाला ओळखून होते आणि ज्या पद्धतीने ते स्वतः उभे राहिले, अहो या सगळ्या लढायातून गेलेले हे आम्ही शिवसैनिक आहोत, म्हणून आम्हाला भीती वाटण्याचं काही कारणच नाही.
थोडा खुलासा करा की तुम्ही बोललाय की शिंदे साहेबांना शहीद करण्यात.
आजही काही लोक एक तर गेले, परंतु आजही काही लोक जे आहेत त्या ह्याच पद्धतीचं राजकारण आजच्या घडीला सुद्धा करतायत. आजही त्याच पद्धतीचं राजकारण करण्याची त्यांची मानसिकता आहे. आपल्यापेक्षा कोणी मोठं होता कामा नये ही स्ट्रॅटेजी आखणारी आजही ती लोक त्या पक्षामध्ये आहेत, हे सर्वांना माहिती आहे आणि सर्वजण जाणून आहेत. इथं मोठं होणारं चालत नाही, तर पाय चेपणारं चालतो. मग ते कोणीही असो, आमचा जय जयकार करा म्हणणार जो म्हणेल तो त्यालाच आम्ही बरोबर ठेवू, ही एक मानसिकता निर्माण झाली. त्यांना आता शिवसैनिक आणि आपण एक नातं जोडायचा आता त्यांचा कोणताही उद्योग नाही. त्यांना फक्त आपली दुकानदारी कशी चालेल यावर त्यांचं लक्ष आहे.
दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल बोललं की एका घराण्यावर शंका जाते हे आधीपासून तर सत्य आहे. हे असताना सुद्धा तुम्ही एवढं बेधडकपणे बोलताय, तुम्हाला भीती वाटत नाही?
भीती काय वाटायची? शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं, त्यांची शिकवण आहे आम्हाला. ओठात एक आणि पोटात एक ठेवायचं नाही, कधी स्पष्टपणे बोला ना. काय होणार आहे? आमचा जीव घेतील, मारेकरी पाठवतील. आम्हाला कधी आमच्याकडे मारेकरी पाठवलेले असं म्हणायचं का? हो, अनेक अनेक वेळेला आम्हाला धमकी येतात, परंतु आम्ही त्याची कधी वाच्यता केली नाही. आम्हाला संरक्षण द्या असं कधी म्हणलेलं नाही.
आज आम्ही राहू, उद्या ना ना राहू, परंतु आम्ही झुकणार नाही, आम्ही लाचार नाही, आम्ही लाचारीने जीवन जगणारे लोक नाहीत, हेच आम्ही वारंवार सांगतोय. आणि ती लाचारी आम्ही पत्करली नाही म्हणून केलेला हा उठाव होता.
दिघे साहेबांना वेगळे करणारे लोक.
मध्ये जेव्हा मास लीडर व्हायला जातो त्या टायमाला त्याला कट करण्याचं का कट कारस्थान ज्या लोकांनी केलं, त्यांच्या खालच्या लोकांनी, त्यांच्यावर माझा आक्षेप आहे. राज ठाकरे का गेले, कुणामुळे गेले, नारायण राणे कुणामुळे गेले, कारण काय, छगन भुजबळ कुणामुळे गेले, कारण काय, याचं खरं तर सगळ्या सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की हे लोक कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून पक्षाच्या बाहेर गेलेत. आजही या सर्व नेत्यांनी शिवसेना प्रमुखाच्या विरोधात एक शब्दही, एक ड्रस सुद्धा काढलेला नाही. हे त्यांचं महत्व होतं, त्यांचं मोठेपण होतं. म्हणून हे कट कारस्थान करणाऱ्या लोकांनीच आनंद दिघेचा खून केला असावा किंवा त्यांना मारला असावं, हा माझा आजही ठाम आरोप आहे. शिवसेना प्रमुखाबरोबर त्यांची असलेली जवळकी, शिवसेना प्रमुख आनंद दिघे साहेबांचं ऐकत आहेत आणि मग आपल्या नेतृत्वाला उद्या भविष्यामध्ये कधीतरी धोका होऊ शकतो. अरे ज्या आनंद दिघे साहेबांनी जिल्हा प्रमुखाच्या वर एकही पद घेतलं नाही, अनेक वेळेला त्यांना सांगण्यात आलं, अरे तू विधानसभेत जा, तू लोकसभेत जा, ते म्हणे नाही, मी एक समाजसेवक आहे, तुमच्या आशीर्वादानं, शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं शिवसैनिक म्हणून काम करतोय, मला त्याच्यात आनंद आहे, मला सत्तेचं कोणतंही पद नको म्हणणारा नेता हे दिघे साहेब होते. आणि मग जर शिवसेना प्रमुख त्यांच्या वेगळं होतं, एखाद्याला ताबडतोब कुठेही उचलून त्यांनी कोणत्याही पदावर बसवण्याची ताकद त्या शिवसेना प्रमुखामध्ये होती. आणि जर आनंद दिघेला जर एखाद्या मोठ्या याच्यावर जर आणून बसवलं तर मग आपली गोची होईल, हे ज्या नेत्यांच्या लक्षात आलं होतं त्यांनी दिघे साहेबांचा काटा काढला असावा असा माझा आरोप आहे. आणि तीच भावना ठाण्यातल्या असेल, Maharashtra तल्या असल्या त्या शिवसैनिकाची. दिघे साहेब हे दिघे साहेब होते. दिघे साहेबांची शिवसेना प्रमुखांच्या नात्यामध्ये काही विघ्न संतोष संतोषी लोक ते असा प्रयत्न करतायत की दिघे साहेबांचं शिवसेना प्रमुखाचं काही वितुष्ट होतं, भांडण होतं. कृपया अरे इतक्या खालच्या धर्तीचं राजकारण करू नका. ज्यांनी दैवत मानलंय शिवसेना प्रमुखाला, ज्या शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळा माझा आनंद माझा आनंद आहे हे अनेक वेळा सांगितलं. त्या नात्यामध्ये ही असली घाणेरडी राजकारण तुम्ही टाकू नका, जे आणखीन मला काही बोलायला लावू नका. मी अनेक प्रकरणं नावानिशी उघड करण्याची ताकद ठेवतो. जेव्हा वेळ येईल निश्चित जर कोणी जर आव्हान जर द्यायचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तरही त्याच पद्धतीने मी देईल, एवढं मात्र निश्चित आहे.
तर तुम्ही
जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद संपूर्ण Maharashtra त पडले. मुळामध्ये मी काल जे काही बोललो ते हे बोललो की आनंद दिघे साहेबांचं डिस्चार्ज होत असताना काही काळ, काही तास दोन तासानंतर डिस्चार्ज होताना किंवा घेत असताना त्यापूर्वी त्यांचा अचानक हार्ट अटॅकने मृत्यू कसा झाला. आणि माझी शंका जी होती किंवा त्या ठाणेकरांची जी शंका आहे, तिथलच्या असलेल्या शिवसैनिकांची जी शंका आहे, त्यावर मी प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. परंतु काही लोकांनी त्याचा वेगळा अर्थ घेऊन कुठेतरी ती लिंक जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, दिघे साहेबांवर माननीय शिवसेना प्रमुखाचं अतोनात प्रेम होतं. मी काही गोष्टीला साक्षी आहे. मातोश्रीवर आम्ही संभाजीनगरच्या दंगलीच्या संदर्भामध्ये अनेक वेळा मातोश्रीवर जायचो, त्यावेळेला आनंद दिघे साहेबांचा आणि शिवसेना प्रमुखाचा संवाद आम्ही पाहिलेला आहे. दिघे साहेब ज्यांच्या डोळ्यामध्ये आग होते, ज्यांनी एखादी नजर जरी कुणावर टाकली तर समोरचा थरथर कापायला लागायचा, त्या दिघे साहेबांना कधीही मी शिवसेना प्रमुखासमोर नजर वर करून बोलताना पाहिलेलं नाही. नेहमी खाल खाली मान नम्रतेने. इवन शिवसेना प्रमुखाचा जरी प्रोग्राम असला तरी त्यांच्या बाजूला कधीही खुर्चीवर बसण्याचा सुद्धा साधा प्रयत्न दिघे साहेबांनी केला नाही. हा आदर दिघे साहेबांनी शिवसेना प्रमुखाबद्दल दाखवला होता आणि तो त्या हयात त्यांनी जपलाही होता. मग काय झालं, दिघे साहेबांकडे दिघे साहेब जेव्हा नगरसेवकाची निवडणूक असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो, खासदारकीची निवडणूक असो, यादी घेऊन शिवसेना प्रमुखाकडे गेले तर शिवसेना प्रमुख न वाचता दिघेची आनंदची यादी आहे ना ती फायनल म्हणून ते द्यायचे. हा विश्वास शिवसेना प्रमुखांचा दिघे साहेबांवर होता. मग याचीच काहीतरी खुन्नस की दिघे साहेबाचं वर्चस्व वाढतंय, दिघे साहेब किंग होत आहेत, दिघे साहेबांच्या हातात शिवसेना प्रमुखांनी सर्व काही दिलेलं आहे, मग त्यांना छाटण्याचे प्रयत्न त्यावेळेपासून सुरू झाले होते. सर्वांना आठवत असेल, ठाण्यामध्ये एका नगरसेवकाने गद्दारी केली. खोपकर प्रकरण हे सर्वांच्या लक्षात आहे. सर्व नगरसेवकाला घेऊन ते शिवसेना प्रमुखाकडे जाऊन राजीनामा सुद्धा त्यांनी दिला होता सर्व नगरसेवकांचा. आणि त्याच्यानंतर काही दिवसातच वीर सावरकर सभागृहात दादरच्या समोर जे महापौर बंगल्याच्या बाजूला आहे त्यामध्ये महाराष्ट्रव्यापी पदाधिकाऱ्याचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये ज्यांनी गद्दारी करायला लावली होती तो नेता अनुपस्थित होता आणि दिघे साहेब त्याला शोधत होते. त्याच्याबरोबर भांडूपचा आपला थापा सुद्धा बरोबर होता. दिघे साहेब खाली स्टेजच्या खालीच होते. तो नेता अनेक महिने ना ठाण्यात दिसला ना Maharashtra त होता. हे हे त्यापासून झालेला जो घटनाक्रम आहे. मग आणखीन चाल खेळायला सुरुवात केली. दिघे साहेबाला धुळ्याचा संपर्क प्रमुख करायचा प्रयत्न केला, परंतु ते त्यांनी स्वीकारलं नाही. ते म्हणले मी जाणार नाही. ठाण्यातले सर्व शिवसैनिक चिडले होते आणि त्या चिडल्यानंतर त्याची बातमी जेव्हा शिवसेना प्रमुखाला कळाली, शिवसेना प्रमुखाने सांगितलं धुळ्याला जायचं नाही, तू ठाणा सांभाळ. हे ते शिवसेना प्रमुखाचं आणि आनंद दिघे साहेबांचं नातं होतं.